नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आलेलं आहे आणि ही अपडेट काय असणार आहे संपूर्ण अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या लाडक्या Creative Marathi चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवायचे आहे, कारण आपल्या चॅनलवरती असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहायला मिळतात. तर चला आजच्या व्हिडिओला सुरू करूयात, कोणताही वेळ वाया न घालवता. तर पहा, लाडक्या बहिणींना सरकारचे आणखी एक मोठे गिफ्ट जाहीर झालेलं आहे. उद्यापासून वाटप सुरू. नक्की काय आहे याबद्दल महत्त्वाचे अपडेट पाहूयात आपण सविस्तर. महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या लाडकी बहीण योजनाच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आनंदाची बातमी म्हणता येईल. ती बातमी जी आहे ती आता समोर आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि यांनी या महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी एक नवा प्रस्ताव जाहीर केलेला आहे. यानुसार लवकरच या योजनेतील महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी बँकेकडून कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. आणि हे कर्ज कशा पद्धतीने भेटणार, यावरती व्याज काय असणार, हे कर्जाची परतफेड कशा प्रकारे करायची, अनेक प्रश्नांची प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेऊयात. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी खुशखबर खुशखबर खुशखबर, आता मिळणार चाळीस हजारापर्यंत कर्ज अगदी माफकमध्ये, म्हणजे माफक व्याजदरामध्ये. तर पाहूयात आपण नक्की महत्त्वाचे अपडेट काय आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. आता या योजनेच्या माध्यमातून महिलांना आणखी एक पाठबळ मिळण्यासाठी देण्यासाठी सरकार आता प्रयत्नशील आहे, प्रयत्न करत आहे. ज्या महिलांना स्वतःचा छोटा व्यवसाय, मोठा व्यवसाय किंवा लघु उद्योग सुरू करायचा आहे, पण त्यांच्याकडे भांडवलाची कमतरता भासू लागलेली आहे, अशा महिलांना आता या योजनेच्या हमीवर बँकेकडून आता चाळीस हजारांपर्यंत कर्ज मिळणार आहे. म्हणून तुमचा व्यवसाय जर लहान असेल, छोटा असेल, तुम्हाला जर इतरांपर्यंत पोचवायचा असेल तर तुम्हाला आता मिळणार आहे चाळीस हजारापर्यंत योग्य व्याजदरामध्ये कर्ज भेटणार आहे. कर्ज कशा प्रकारे फेडायचा संपूर्ण महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओला लाईक करा. पहा पुढे. सर्वांच्या मनामनाचा प्रश्न, सर्वांचा आवडता प्रश्न, कर्ज तर भेटणार परंतु कर्जाचा हप्ता कसा फेडणार, कसा भरणार हा महत्त्वाचा आहे. या योजनेतील सर्वात महत्त्वाचा म्हणजे मोठा दिलासा देणारा म्हणजे या कर्जाचा मासिक हप्ता भरणार. वाचाही विचारात आहे.
या याचाही विचार करण्यात आलेला आहे. अजित पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार या कर्जाचा हप्ता थेट योजनेच्या पंधराशे रुपयामधूनच सरकारतर्फे भरला जाईल असं देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे महिलांवर हप्ता भरण्याची कोणतीही आर्थिक भार येणार नाही. यामुळे महिलांना कोणताही त्रास न होता स्वतःचा व्यवसाय जो आहे तो सुरू होणार आहे. आता या योजनेची परतफेड कशी होणार पुन्हा एकदा समजून घ्या. जो तुम्हाला पंधराशे रुपयाचा हप्ता दर महिन्याला भेटतो त्यातूनच ही अमाऊंट पंधराशे रुपये कट होऊन जाणार. तो तुमचा जो आहे तो जो तुम्ही कर्ज घेतला आहे तो कर्जाची परतफेड पंधराशे रुपयाने होणार आहे. अजित पवार म्हणाले की काही सरकारी बँकांनाही योजनेत सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. सरकार यावर काम देखील करत आहे, जेणेकरून लवकरच या निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अफवांवरती विश्वास ठेवू नका. अजित पवार यांनी या योजनेबद्दल अफवांवरही स्पष्टीकरण दिलेलं आहे. ते म्हणाले की लाडकी बहीण योजनेवर वार्षिक पंचेचाळीस हजार कोटी इतका खर्च काही वेळा थोडा उशीर झाल्यास विरोध अफवा पसरवतात, पण त्या अफवांवरती आपण विश्वास ठेवू नये. ही योजना कधीही बंद होणार नाही असं देखील अजित पवार दादांनी सांगितलेलं आहे. म्हणजे तुमची जी पंधराशे रुपयाची जो हप्ता आहे, जो लाडक्या बहिणीचा आवडता हप्ता आहे, तो पंधराशे रुपये अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही. तो पंधराशे रुपयाचा तो जो हप्ता आहे तो तुम्हाला सुरळीतपणे मिळणार आहे. कोणीही तुम्हाला सांगितलं की पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो बंद होणार आहे, लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, त्या अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही. या नव्या घोषणामुळे राज्यातील हजारो महिलांना स्वतःच्या पायावर उभा राहण्याची संधी मिळणार आहे, ज्यामुळे त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबाचे जे जीवनमान आहे ते सुर सुधारण्यास मदत होणार आहे, उंचवणार आहे. तुम्ही देखील या कर्जाचा फायदा घ्या. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आपल्या माता भगिनींना. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती नक्कीच असेच राहा. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.